हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये तब्बल चार हजार अकरा शिक्षकांच्या अनियमित मान्यता दिल्या गेल्याचं वास्तव समोर येत आहे. एवढंच की काय, या मान्यता रद्द करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत आणि त्याबाबत एक चौकशी स्तर सुद्धा नेमण्यात आलेला आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर शिक्षक भरतीविषयक अपडेटसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल किंवा अगोदर पाहत असलेल्या व्हिडिओसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहूया, राज्यामध्ये एकीकडे नऊ ते दहा वर्षे गेली शिक्षक भरती रखडलेली आहे आणि टी ई टी पात्र तसेच अभियोग्यताधारक उमेदवार नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. असं असताना सुद्धा याबाबत अनियमित ज्या नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत या नियुक्त्याची प्रकरणं या ठिकाणी उघड पडल्याचं समोर येत आहे. राज्यामध्ये तब्बल चार हजार अकरा अनियमित नियुक्त्या दिल्याचं समोर येत आहे आणि त्याबाबत संबंधित शिक्षण अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी सविस्तर बातमी पाहूया आणि त्यानंतर यावरती विविध मुद्द्याच्या अनुषंगाने चर्चा करूया. शेहेचाळीस शिक्षणाधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंग कारवाईचा प्रस्ताव, पटपडताळणीचे कवित्व, शेकडो शिक्षकांच्या अनियमित नियुक्त्या रद्द. पटपडताळणीमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन न करताच राज्यभरातील खासगी अनुदानित शाळांनी केलेल्या शेकडो शिक्षकांच्या अनियमित नि नेमणुकांना मान्यता देणाऱ्या शेहेचाळीस शिक्षणाधिकाऱ्यावर शिस्तभंग कारवाई करण्याचा प्रस्ताव राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी सरकारला केला आहे. अशा अनियमित मान्यता रद्द करण्याचे आदेश देऊनही नाशिक विभागाच्या शिक्षण उपसंचालकांनी व शिक्षक संचालकां संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी तशी कोणतीही कार्यवाही केलेली नाही असा तक्रार वजा निवेदन देणारा धुळे येथील एक सामाजिक कार्यकर्ते अनिल बन्सीधर सोनवणे यांनी गेल्या जानेवारीत शिक्षण आयोगाकडे निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने सोनवणे यांना अलीकडेच पाठवलेल्या उत्तरात शिक्षण आयुक्तालयातील सहसंचालक राजेंद्र गोदने यांनी राज्यभर करण्यात आलेल्या कारवा कारवाईची माहिती दिली आहे. आघाडी आधीच्या आघाडी सरकारमध्ये राजेंद्र दर्डा शिक्षणमंत्री असताना त्यांनी राज्यभर पटपडताळणी मोहीम राबवली होती. ती मोहीम मे दोन हजार बारामध्ये संपल्यानंतर त्यात अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन होईपर्यंत अनुदानित शाळांनी नवीन शिक्षकांची भरती करू नये असे आदेश दिले गेले होते. असे असूनही गोदने यांनी कळविलेल्या माहितीनुसार शाळांना शाळांनी एकूण चार हजार अकरा नवीन शिक्षकांच्या नेमणुका विविध ठिकाणच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी अनियमित मान्यता दिल्याचे दिसून आले.
अनियमित मान्यता दिलेल्या शिक्षकांच्या नेमणुकांमध्ये चारशे सत्याहत्तर शिक्षक प्राथमिक, दोन हजार आठशे पाच माध्यमिक शिक्षक तर सातशे अठरा शिक्षक उच्च माध्यमिक स्तरावरील होते. या अनियमित मान्यतांची चौकशी करून त्या रद्द करण्याचे आदेश सरकारने ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये दिले होते. प्राथमिक व माध्यमिक स्तरावरील मान्यतांची चौकशी एक स्तर वरिष्ठ अधिकाऱ्याने तर उच्च माध्यमिक स्तरावरील अनियमित मान्यतांची चौकशी शिक्षण संचालक माध्यमिक यांनी करावयाची होती. या चौकशीत संबंधित शिक्षक व शिक्षण संस्थांना कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. गोंधणे यांनी दिलेल्या माहितीनुसार अशी सुनावणी घेतल्यानंतर प्राथमिक शिक्षकांच्या चारशे अठ्ठ्याऐंशी अनियमित मान्यतापैकी एक्क्याऐंशी मान्यता रद्द करण्यात आल्या व त्यास जबाबदार असलेल्या तेरा शिक्षण अधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंग कारवाईचा प्रस्ताव शासनास करण्यात आला. माध्यमिक शिक्षकांच्या दोन हजार आठशे पाच अनियमित मान्यतांपैकी तीनशे एकाहत्तर मान्यता रद्द करण्यात आल्या व त्यास जबाबदार असलेल्या ते तेहतीस शिक्षणाधिकाऱ्यावर शिस्तभंग कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. मात्र शिक्षण संचालक माध्यमिक पुणे यांनी गेल्या दोन वर्षात आठ वेळा सांगूनही उच्च माध्यमिक स्तरावरील सातशे अठरा शिक्षकांच्या अनियमित मान्यतांची चौकशी करून अद्याप अहवाल दिलेला नाही, असेही दुधाने यांनी या पत्रात नमूद केले आहे. त्यांना आता यासाठी तीस एप्रिलची अंतिम मुदत देण्यात आलेली नाही म्हटलेलं आहे. पहा इथं असावी असं उत्तर असमाधानकारक तक्रारदार सोनवणे मात्र याने मात्र दुधाने यांच्या या उत्तराविषयी असमाधान व्यक्त केले आहे. ही माहिती मोगम व दिशाभूल करणारी आहे. त्यात अनियमित नेमणुका झालेले शिक्षक, त्यांना नेमणाऱ्या शाळा व मान्यता देणारे शिक्षणाधिकारी यांचा कोणताही तपशील नाही असे त्यांचे म्हणणे आहे. हा तपशील मिळवण्यासाठी आपण लवकरच आर टी आय खाली अर्ज करू असेही ते म्हणाले. शिवाय शासनाच्या आदेशानुसार या शिक्षणाधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दा नोंदवायला हवे होते अशीही त्यांची मागणी आहे. एकंदरीतच काय तर राज्यामध्ये चार हजार अकरा शिक्षकांच्या नेमणुका अनियमित झाल्याचं समोर आलं आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक चारशे सत्याहत्तर आहेत. लक्षात ठेवा, या चारशे सत्याहत्तर पैकी एक्क्याऐंशी मान्यता रद्द करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच उर्वरित जवळपास चारशे शिक्षकांच्या मान्यतेबाबत काय झालं किंवा कशा स्वरूपात त्या नियमित करण्यात आल्या याबाबत सुद्धा माहिती घेणं गरजेचं ठरेल. त्याच पद्धतीनं माध्यमिक शिक्षक दोन हजार आठशे पाच पैकी तीनशे एकाहत्तर माध्यमिकच्या मान्यता रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर जवळपास अडीच हजार मान्यता उर उर्वरित आहेत. याबाबत सुद्धा काय भूमिका घेतलेली आहे हे अडीच हजार माध्यमिक शिक्षकांच्या बाबतीत हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर उच्च माध्यमिकच्या सातशे अठरा आहेत, तर या उच्च माध्यमिकच्या सातशे अठरा मान्यतेबाबत तरी कोणतीही कार्यवाही अद्याप तरी झाली नसल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीतच काय राज्यामध्ये चार हजार अकरा शिक्षकांच्या अनियमित नेमणुका झाल्याची माहिती समोर येत आहे आणि ही सर्व माहिती या ठिकाणी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडून आपल्याला मिळालेली आहे. एकंदरीतच काय तर राज्यामध्ये एकीकडे शिक्षक भरतीची वाट बरेच उमेदवार पाहत आहेत, तर अशा बऱ्याचशा बाबी ज्या आहेत या बाबी शिक्षक भरतीसाठी जवळपास लक्ष लागून राहिलेलं आहे उमेदवारांचं की या बाबी घडतातच कशा, त्यावर या ठिकाणी ठोस प्रशासनानं भूमिका घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. यानंतर आपण शिक्षक भरतीविषयक दुसरा अपडेट पाहणार आहोत. पवित्रपोर्टल राज्यभरातील चौदा चौदा संस्था सकारात्मक, एक हजार दोनशे एक्केचाळीस शिक्षकांची केली जाईल नियुक्ती, मुलाखतीशिवाय शिक्षक भरती संस्थांचा हो. पवित्र पोर्टलद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी राज्यातील चौदा खाजगी शैक्षणिक संस्थांनी मुलाखतीशिवाय एक हजार दोनशे एक्केचाळीस शिक्षकांची गुणवत्तेनुसार निवड करण्यासाठी होकार दर्शवला आहे. यामुळे मुलाखत प्रक्रियेतून उमेदवारांची सुटका होण्यातील मार्ग मोकळा झाला आहे. राज्य शासनाने पारदर्शकपणे शिक्षक भरतीसाठी पवित्रपोर्टल कार्यान्वित केले आहे. या पोर्टलवर एक लाख तेवीस हजार उमेदवारांनी नोंदणी केली आहे केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदा, महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती व खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळांनी बारा हजार शिक्षकांची भरती करण्यासाठी पोर्टलवर जाहिरातीही प्रसिद्ध केल्या आहेत. आता उमेदवारांना शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी नोंदवण्यासाठी स्वतंत्र संगणक प्रणालीही तयार करण्यात आली आहे. या प्रणालीद्वारे उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार, पात्रतेनुसार निवडक शाळांची यादी पोर्टलवर पाहता येणार आहे. या यादीतील पाहिजे तेवढे प्राधान्यक्रम उमेदवारांना नोंदवण्यासाठी मुभा देण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांसाठी मेरिटनुसार थेट शिक्षकांची निवड व नियुक्त्या केल्या जाणार आहेत. मात्र खाजगी शैक्षणिक संस्थांनी उमेदवारांच्या मुलाखती घेऊन शिक्षकांच्या निवडी निवड करण्याचे अधिकार देण्याचा हट्ट धरला होता. तो शासनाने मान्यही केला आहे. एका जागेसाठी दहा उमेदवारांना मुलाखतीला बोलवण्याची नियमावलीही तयार करण्यात आली. मुलाखत व वर्गात शिकवण्याच्या प्रक्रियेचे व्हिडिओ शूटिंग करण्याची अटही घालण्यात आली आहे. मुलाखत घेण्याची प्रक्रिया ही वेळखाऊ आहे. तसेच मुलाखत निवडीवरून पुन्हा शंकाही उपस्थित केली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी खाजगी शिक्षण शैक्षणिक संस्थांकडे मुलाखतीशिवाय उमेदवार निवडी करण्याबाबतची विनंती केली होती. संस्थांनी ती विनंती मान्य करून प्रतिसाद देण्याची तयारी दर्शवली आहे. सुमारे दहा हजार उमेदवारांनी पवित्र पोर्टलच्या मदत कक्षामध्ये प्रोफाईल अपडेटसाठी करण्यासाठी अर्ज भरले आहेत. उमेदवारांनी अर्ज स्वप्रमाणित करून घेणे आवश्यक आहे, अन्यथा उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येणार नाहीत.
उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी मार्गदर्शक व्हिडिओ पुढील आठवड्यात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. न्यायालयाच्या निकालानंतरच संधी. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीच्या विरोधात उच्च न्यायालयात काही उमेदवारांनी याचिका दाखल केलेल्या आहेत. यामुळे भरतीची प्रक्रिया पुढे सरकण्यात मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी वीस टक्के राखीव जागा ठेवाव्यात, बी एड अर्हताधारक उमेदवारांना ब्रिज कोर्स करण्याची अट या विषयावर याचिका दाखल आहेत. यावर उच्च न्यायालयाचे अंतरिम आदेश झाले आहेत, परंतु अंतिम आदेशानंतरच त्याची स्पष्टता समोर येणार आहे. न्यायालयाच्या निकालानंतरच उमेदवारांना शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी संगणकीय प्रणाली खुली करण्यात येणार आहे. एकंदरीतच काय तर राज्यातील बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असणारी शिक्षक भरती प्रक्रिया आता न्यायालयाच्या निकालानंतरच या ठिकाणी पार पडणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता या न्यायालयातील जे काही याचिका आहेत या याचिकेतला निकाल लवकरात लवकर समोर येऊन शिक्षक भरती लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. कारण एकीकडे राज्यातील लाखो D T Ed B Ed धारक या शिक्षक भरतीची वाट पाहत आहेत. काही उमेदवार यांचं वयसुद्धा या ठिकाणी या निकषातून किंवा या पात्रतेच्या अटीतून पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जवळजवळ दहा वर्ष झाले शिक्षक भरतीची काही उमेदवार वाट पाहत आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर योग्य तो मार्ग निघणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.